शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी फिजा थोडगे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. श्री ब्राह्मण देव मित्र मंडळ ताम्हाणे पहिली वाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या खुल्या बैलगाडी स्पर्धा दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ताम्हाणे नगरीमध्ये अतिशय शिस्तबद्ध आणि योग्य नियोजनामध्ये मंडळाचे अध्यक्ष श्री अण्णा बेर्डे यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण समितीने चांगल्या प्रकारे नियोजन करून कार्यक्रम उत्कृष्ट पार पाडला. आजूबाजूच्या परिसरातून सर्व बैलगाडा प्रेमी तसेच बैलगाडा मालक चालक मोठ्या संख्येने स्पर्धास्थळी उपस्थित होते. ही स्पर्धा विनाफटका असल्याने कोणत्याही प्रकारचा त्रास न होता योग्य आणि कुणालाही गालबोट न लागता अतिशय उत्साहात पार पडली. सह्याद्रीच्या परिसरातून येणाऱ्या सर्व बैलगाडी प्रेमिकांनी याचा आनंद घेतला. ही स्पर्धा योग्य नियोजनामध्ये पार पडल्यामुळे ताम्हाणे पहिलीवाडी येथील सर्व ग्रामस्थ पदाधिकारी यांचे सर्व गावांमध्ये मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे.
बैलगाडी क्षेत्रातला एक तारा हिरा या ठिकाणी एकवटला. सुंदर अशी गाडी निघाली. दोन नंबर ट्रॅकवरती पाहण्यासाठी सज्ज होणार आहे. असा असताना महाराष्ट्राला गवसणी घातली. आज काय होणार काय खरा जास्ती या डोळा पाहायला मिळणार आहे.
पडवळ आणि आता बाळा पडवळ सुंदर.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?